पशुधन शेतीला कृषी दर्जा देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य एक मोठी धोरणात्मक सुधारणा करताना महाराष्ट्र मंत्रिमंडळाने पशुधन शेतीला कृषी दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे ज्यामुळे दुग्धव्यवसाय कुक्कुटपालन शेळी आणि डुक्कर पालन करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा आणि नवीन फायदे मिळतील या निर्णयानुसार पशुधनावर आधारित उपक्रमांना आता शेतीप्रमाणेच मानले जाईल ज्यामुळे शेतकऱ्यांना वीज स्थानिक संस्था कर कर्ज अनुदान आणि कृषी अटींनुसार सौर अनुदान मिळू शकेल या निर्णयासाठी महाराष्ट्र राज्य पशुसंवर्धन समन्वय समितीतर्फे पशुसंवर्धन आयुक्तालय कृषी आयुक्तालय मंत्रालय अशा विविध ठिकाणी पाठपुरावा करण्यात आला होता याला आज यश आलं आहे यासाठी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार राज्याचे पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे व सर्व मंत्रिमंडळांचे पशुपालकांच्या वतीने आभार मानले पशुसंवर्धन व्यवसायात कृषी समकक्ष दर्जा देण्यासंदर्भात मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे हे सभागृहाला अवगत करण्यासाठी मी इथे उभी आहे राज्याच्या सकल उत्पादनामध्ये कृषी क्षेत्राचा वाटा बारा टक्के असून कृषी क्षेत्राच्या एकूण उत्पन्नामध्ये पशुजन्य उत्पन्नाचा वाटा चोवीस टक्के आहे महाराष्ट्रातील पशुजन्य उत्पन्नाचा विचार करता भारतीय आरोग्य परिषदेने दैनंदिन आहारामध्ये शिफारस केलेल्या तुलनेमध्ये कमी आहे याशिवाय नीती आयोगाच्या दोन हजार एकवीसच्या च्या अहवालामध्ये पशुसंवर्धन क्षेत्रामध्ये नियोजनपूर्वक व शास्त्रीय पद्धतीने व्यवस्थापन करण्याकडे दुर्लक्ष होत असून त्यावर उपाय योजना करण्याचे सूचना आलेल्या आहेत शेतकरी पशुपालकांच्या आर्थिक जोखमी कमी करण्यासाठी त्यांनी शिफारस देखील केलेली आहे दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळाने पशुपालन व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी अतिशय क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे या निर्णयानुसार राज्यातील पशुपालन व्यवसायास कृषी व्यवसायाचा दर्जा देण्यात आलेला आहे असा निर्णय घेणारे महाराष्ट्र राज्य हे करणारे महाराष्ट्र राज्य हे देशातील पहिले राज्य असेल याबद्दल सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उप उपमुख्यमंत्र्यांचे आभार आणि अभिनंदन यामध्ये वीज दर आकारणीसाठी कृषी व इतर वर्गवारीनुसार कृषी वर्गवारीप्रमाणे त्यांना लाभ देण्यात येतील ग्रामपंचायत कर मध्ये लाभ देण्यात येतील पशुपालन व्यवसायात पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेच्या धर्तीवर व्याज दरामध्ये सवलत देण्यात येईल कृषीप्रमाणे कुक्कुटपालन व पशुसंवर्धन व्यवसायासाठी सोलार पंप व सोलार संदर्भामध्ये उभारणी करण्यामध्ये सवलत देण्यात येईल या निर्णयाचा लाभ सुमारे शहात्तर पॉईंट एकेचाळीस लक्ष पशुपालकांना होणार आहे या निर्णयामुळे पशुजन्य उत्पादनातून सुमारे सात हजार सातशे कोटी रुपये इतकी वाढ होणे अभिप्रेत आहे नमस्कार मी शरद बाळासाहेब गोडांबे पशुसंवर्धन सन्मान्य समिती सदस्य आज आम्ही पशुसंवर्धन आयुक्त कार्यालय पुणे महाराष्ट्र राज्य या ठिकाणी पशुसंवर्धन आयुक्त प्रवीण कुमार देवरे साहेबांचं अभिनंदन करायला आलोय याचं कारण असं की महाराष्ट्र मध्ये जवळजवळ शहात्तर लाख पशुपालकांना कृषीचा दर्जा आज मिळाला आहे त्या संदर्भात आम्ही पशुसंवर्धन आयुक्त यांची भेट घेऊन त्यांचं अभिनंदन आणि त्यांचं आभार सुद्धा मानले आहे संधन विभागाचा आभार मानले आणि कृषी आयुक्त आपले मा, सूरज मांढरे साहेब यांना सुद्धा भेटून कृषीचा जो दर्जा मिळाला पशुपालकांना त्यांचं सुद्धा आम्ही भेटून निवेदन देऊन आभार मानले आहे ह्याच्यामुळं राज्यातील जवळजवळ शहात्तर लाख शेतकऱ्यांना फायदा होणार आहे प्रमुख पाहिजे जी ग्रामपंचायती जी चुकीच्या पद्धतीने करपट्टी लावली जात होती त्यामध्ये सुद्धा आता सवलत मिळणार आहे लाईट बिलामध्ये सवलत मिळणार आहे सोलर सोलर पंप असन त्यामध्ये सुद्धा अनुदान मिळणार आहे असे अनेक फायदे आम्हाला प कृषी पशुसंवर्धनला कृषीच्या दर्जा मिळाल्यामुळे होणार आहे मी महाराष्ट्र राज्याचे पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे असन पालकमंत्री अजितदादा पवार असन किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असन सर्वांचं राज्यातील शहात्तर लाख पशुपालकांच्या वतीने आभार आणि अभिनंदन करतो खंडेराव चौधरी पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष आज जो कृषी दर्जा मिळाला आहे ह्याच्यामध्ये शेळी पालन असेल ऊट असेल वरा वरापाला असेल ह्या संपूर्ण जेवढ्या ज्या हे होते शे, शे, शेतकरी जे पाळायचे ह्याला संपूर्ण कृषी दर्जा मिळाला आहे ह्याच्यामुळे शेतकऱ्यांना इतका फायदा झाला आहे की पहिले ग्रामपंचायत करपट्टी असेल ती त्याच्यामध्ये कृषीनुसार जो आपण शेतीचा शेत सारा भरायचो त्याप्रमाणे त्याप्रमाणे आता ती करपट्टी लागणार आहे जो शेतीपंप वापर करायचो आपण तो त्याच्या त्याप्रमाणेच ते आता लाईट बिल येणार आहे आणि तिसरा सगळ्यात महत्वाचं हो म्हणजे सोलर पंप म्हणजे पहिले संपूर्ण विदर्भ असेल मराठवाडा वाढ असेल ह्या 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 ठिकाणी लाईटीचा ला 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 प्रॉब्लेम होता तो आत्ता सगळ्यात महत्वाचा म्हणजे त्या विदर्भ विदर्भातल्या शेतकऱ्यांना याचा सर्वात मोठा फायदा होणार आहे कारण की ते तिकडं म्हणजे बारा बारा तास लाईट नसते त्या त्याच्यामुळं त्यांना त्या सोलरचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे आणि दु, दु, दुसरं सांगायचं म्हणजे बँक लोन, लोन। जे चार टक्क्याने मिळणार आहे पहिलं जे आपण पाहायचो म्हणजे सबसिडी सब <laughs> बा पसंस्थेचा चौदा पंधरा सोळा जसा इरेवाईज असेल तसं मिळायचं आज नॅशनल बँकेच सुद्धा आपल्याला नऊ रुपये टक्के निवायचं आता ते त्याचं मर्यादा कुठून ते, ते डायरेक्ट चार चार टक्क्यावरती आलेला आहे ही एक सर्वात जमीची बाजू आहे म्हणजे ह्या कृषी दर्जा आल्यामुळे जो जो राज्यातील रा रा पंच्याहत्तर लाख शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे हे हे सर्व झालंय हे आम्ही संघटनाच्या मात्र आज साधारणपणे तीन वर्ष पाठपुरावा करत असतो हे पाठपुरावा कर, करत असताना सरकारने आम्हाला खूप मोठं योगदान केलं सगळ्यात पहिल्यांदा जे म्हणजे बाळासाहेब विखे पाटील होते त्यांनी या समितीची स्थापना राधाकृष्ण विखे पाटील असतील ह्यांनी समिती स्थापन केली ह्यांनी समिती स्थापन केल्यानंतर ह्याला ह्याला पुढे गती मिळाली गती मिळत असताना मग महाराष्ट्र राज्य पोल्ट्री योजना याचा वा, वारंवार पाठपुरावा सलग तीन वर्ष पाठपुरावा केला पाठपुरावा करत असताना मुंबई पुणे अशा सारख्या चक्रा मारून मारून संपूर्ण म्हणजे पिचस सोडला नाही संघटनेने आणि हे करत असताना इथलं जे पहिले आयुक्त होते सत्यंद्र सिंग यांनी सुद्धा खूप आम्हाला मदत केली आणि आता प्रवीण कुमार देवरे साहेबांनी यांनी म्हणजे थोडक्यात म्हणजे पाठपुरावा केला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी मुंबई मंत्रालयात गेल्यानंतर पंकजा मुंडे यांनी म्हणजे सक्रिय सहभाग घेऊन अजितदादा असतील देवेंद्र फडणवीस असतील मीटिंग करून हा जो कृषी दर्जाचा एक ऐतिहासिक निर्णय मानता येईल म्हणजे आज आ, भारत देशामध्ये दे, सगळ्यात सांगायची आनंदाची गोष्ट म्हणजे कृषी दर्जा देणार हे इतिहासातलं पहिलं हे महाराष्ट्र राज्य आहे त्याच्यामुळं ह्याचं श्रेय सगळं पंकजरा जातं त्याबद्दल महाराष्ट्र राज्य पोल्ट्री फेडरेशनच्या वतीने पंकजरा असं हार्दिक हार्दिक अभिनंदन मानतो